नमस्कार. दिनांक 17 फेब्रुवारी. कथेचं शीर्षक आहे विष्णुपंतांची सही केली. चिंतोपंत टोळांचे चिरंजीव विष्णुपंत कलेक्टरच्या कचेरीत नोकरीला होते. त्यांना 10 वाजता हजर व्हावेच लागे. एकदा महाराजांनी जेवणास मुद्दाम उशीर केला. आता कचेरीत जाण्यास उशीर होणार हे विष्णुपंतांनी ओळखले, परंतु महाराजांच्या आधीच जेवणे त्यांना प्रशस्त वाटेना. नोकरीचे काय व्हायचे ते होऊ दे, पण स्वामी महाराजांचे आधी जेवणार नाही असा त्यांनी निर्धार केला. 11 वाजता महाराज जेवावयास बसले. त्यानंतर जेवण करून विष्णुपंत घाईघाईने कचेरीत गेले. उशीर झाल्याबद्दल ते मुख्य कारकून देवराव यांच्याकडे क्षमा याचना करू लागले. तेव्हा देवराव म्हणाले, कसला उशीर, तुम्ही तर 10 वाजताच येऊन हजेरी लावली आहे, ही पहा सही. ते पाहून ही सारी स्वामी महाराजांची लीला आहे याविषयी विष्णुपंतांच्या मनात मुळीच शंका उरली नाही. चिंतोपंतांच्या मानाने विष्णुपंतांची भक्ती परिपक्व होती. त्यामुळे कचेरीत वेळेवर जाणे शक्य होणार नाही हे जाणून ते जरी थोडे अस्वस्थ झाले तरी ते लगेच सावरले. महाराजांच्या आधी जेवणाचे त्यांनी ठामपणे नाकारले. खुद्द चिंतोपंत त्यांना महाराजांचे काही सांगता येत नाही, तू कचेरीत जाण्यास विनाकारण का उशीर करतोस, आज स्वयंपाकघरात बैस, जेव आणि वेळेवर कचेरीत जा असे म्हणत असतानाही विष्णुपंतांना असा अप्रशस्तपणा करणे पटत नव्हते. त्यांची महाराजांवर भक्ती होती, ती पक्की होती. नुसतीच श्रद्धा नव्हती, आढळ आणि अचल निष्ठा होती. नोकरीचे काय एवढे, काय व्हायचे ते होऊ दे, पण महाराज जेवल्याखेरीज आपण जेवायचे नाही असा त्यांनी निर्धार केला. विष्णुपंतांचा निर्धार झाला आणि इकडे महाराज जेवायच बसले. ते विष्णुपंतांची परीक्षाच घेत होते. विष्णुपंतांचे मन पाहत होते. पण भक्ताची काळजी देवालाच असते. दामाजी पंत अडचणीत आले तेव्हा पांडुरंगाने नव्हते का विठू महाराजांचे रूप घेऊन आदिलशहाच्या दरबारात जाऊन रोख रकमेचा भरणा केला. सखू पंढरपुरास येते आहे समजताच पांडुरंगाने सखूचे रूप घेऊन तिच्या घरी राहून तिच्या सासूचा छळवाद सोसला नव्हता का? तोच पांडुरंग चोखोबाची गुरे राखत होता. त्याच्या बायकोचे बाळंतपणही त्यानेच चोखोबाच्या बहिणीच्या रूपात येऊन निभावले होते. जनाबाईची धुण्या भांड्यांची, दळण कांडण्याची कामे करून पांडुरंगच तिचा भार हलका करीत होता. महाराजांनी भक्तांची पाठराखण केल्याची अनेक उदाहरणे आहेत. त्यापैकीच हे विष्णुपंतांचे उदाहरण आहे.
महाराजांच्या रूपाने देवच आपल्या पाठीशी आहे. इतकेच नव्हे तर आपले बोट धरून आपल्याला सांभाळून नेणारा तो आपला नित्याचा सांगाती आहे. खरे तर जन्मोजन्मीचा सोबती आहे. याचा अनुभव आज सुद्धा येऊ शकतो. त्यासाठी आपली भक्ती मात्र निस्वार्थ, निशंक हवी, निर्भयही हवी. ती तशी असली की महाराज आपल्यासाठी आपल्याजवळ आहेतच. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे महाराजांचे आश्वासन आहेच, त्याचा विसर न व्हावा. धन्यवाद.